ही जी विशेष सर्वसाधारण सभा आहे त्या सभेच्या सूचना म्हणजे नोटीस, त्याबरोबर इतिवृत्त हे ईमेलद्वारे सगळ्या सभासदांना गेलं पाहिजे, समक्ष मिळालं पाहिजे, नोंदणीकृत डाकेद्वारे सुद्धा पाठवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची बंधनं तुम्ही समितीला टाकली पाहिजे. त्याचबरोबर या संबंधातली सगळी माहिती पुनर्विकासाच्या संदर्भातली ही संस्थेच्या नोटीस बोर्डवरती लावली गेली पाहिजे. हा आग्रह प्रत्येक सभासदाने धरला पाहिजे. समितीमधल्या काही सदस्यांना पारदर्शकता ठेवायची नसते, त्याचं कारण स्पष्ट असतं. त्यांना पारदर्शकता ठेवली म्हणजे त्यांना त्यांचं स्वार्थ साधून घेता येणार नाही, भ्रष्टाचार करता येणार नाही किंवा बिल्डरकडून अतिरिक्त लाभ त्यांना घेता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं त्यांना पारदर्शकता ठेवायची नसते. मात्र सभासदांनी स्वतःचं हित जपण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभेमध्ये हा जो जी आर आहे, हा परिपत्रक आहे, याचं अनुपालन करणं बंधनकारकच केलं पाहिजे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा होणार आहे तर त्या संबंधितलं इतिवृत्त हे बैठक झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत निबंधक कार्यालयामध्ये कळवणं आवश्यक आहे. सदर संस्थांनी याबाबत पोचपावत्या जपून ठेवायच्या असतात, तर ही कार्यवाही सुद्धा तुमच्या समितीने केली पाहिजे. विशेष सर्वसाधारण सभा बोलावली, त्याच्यामध्ये दोन तीन निर्णय झाले, जसं की आर्किटेक्टची नेमणूक करणं किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटची किंवा वकिलाची नेमणूक करणं, इमारतीच्या पुनर्विकासाच्या संबंधीची जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा त्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये सादर करावी लागते. या विशेष सर्वसाधारण सभेचं जे इतिवृत्त आहे ते सभा झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत निबंधक कार्यालयामध्ये कळवलं पाहिजे आणि त्याची पोच समितीने घेतली पाहिजे. विशेष सर्वसाधारण सभेपूर्वी इमारत पुनर्विकासाच्या संबंधित त्या संस्थेच्या सभासदांनी संस्थेला लेखी सूचना करणं, जसं की वास्तुविशारद जो आहे, आर्किटेक्ट जो आहे त्याची योजना असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना किंवा शिफारशी असेल, त्यांच्या माहितीतला जो कोणी पॅनलवरचा अनुभवी वास्तुविशारद आर्किटेक्ट असेल किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट, प्रकल्प व्यवस्थापक, सल्लागार याची नावं सभासदांनी समितीकडे ही जी विशेष सर्वसाधारण सभा आहे त्याचं नोटीस चौदा दिवस आधी द्यावं लागतं, तर आठ दिवस अगोदर, सभेच्या आठ दिवस अगोदर त्यांनी समितीकडे सादर केली पाहिजे. हे सादर करत असताना ते ज्या वास्तुविशारदाची किंवा प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराची शिफारस करणार आहेत त्यांच्याकडून ते सल्लागार म्हणून काम करण्यास इच्छुक असल्याबाबतचं संमतीपत्र सुद्धा समितीला सादर केलं पाहिजे.